हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता वाजलेले आहेत पावणे सहा वाजलेत आणि आत्ता मी टेरेसवरती आलते सहा वाजता साडेपाच वाजता. तर म्हटलं चला पंधरा मिनटामध्ये आपण रील्स वगैरे बनवूयात आणि नंतर मग संध्याकाळचं बनवायचं आहे स्वयंपाक. सो आत्ता रुद्रांश खाली झोपलेला आहे, ह्यांची सुट्टी आहे, तर मग बाहेर गेलतो. तर आज बाहेरचा ब्लॉग्स का काढला नाही, कारण की मंगळवार आहे आणि सकाळी अजिबात लाईट नव्हती, माझ्या मोबाईलमधली पूर्ण चार्जिंग संपली होती. तर मग मी मोबाईलसोबत नव्हता नेला, मग आम्ही बाहेर गेलो थोडंसं हॉस्पिटलमध्ये, रुद्रांशला न्यायचं होतं, मग हॉस्पिटलमध्ये पण नेलं आणि मग आत्ता आलो तर रुद्रांश आल्या आल्या झोपलेला आहे. सो म्हटलं चला रील्स वगैरे काढूयात आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक आहे तो पण बनवायचा आहे. आणि सकाळी तर काही नाही, आज नाश्ताच बनवलेला होता, पोह्याचा नाश्ता बनवला होता. मग म्हटलं की दुपारच्याला वरण वरण भात फक्त साधं बनवलं आणि लगेच मग जेवण केलं. मग लगेच बाहेर गेलो, बाहेर पण थोडंसं फिरलो आणि मग आत्ता यायला आम्हाला वाजले सहा सहा नाही म्हणजे पाच पाच सव्वा पाच वाजले. मग लगेच चहा वगैरे केला आणि मग लगेच म्हटलं चला तो झोपलेला आहे तोपर्यंत रील्स वगैरे बनवून घेऊयात. आणि कारण की आज माझा व्हिडिओ पण एडिटिंग करायचा राहिला आहे आणि मेन म्हणजे आज सुट्टी आहे, तरी पण आम्ही सकाळी लवकर उठलो, म्हणजे बाहेर जायचं होतं म्हणूनच उठले, रोजच्या टायमिंगलाच उठले. तर म्हटलं चला बाहेर पण आलोत, पण आजचा व्हिडिओ आहे तो एडिटिंग करायचा राहिला आहे. सो मी परवा दिवशी दोन व्हिडिओ एडिटिंग करून ठेवले होते म्हणून जमलं नाही, तर मला आजचा एक व्हिडिओ पण नव्हता एडिटिंग केलेला. तर म्हटलं चला आत्ता रील्स वगैरे काढले आणि आत्ता बनवायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा. तर चला आता स्वयंपाक बनवायला घेऊया. सो आज आपण बनवणार आहोत गोसावळ्याची भजी. तर ह्याला गोसावळं पण म्हणतायत आणि कोणी कोणी ह्याला पारुसा दोडका पण म्हणतायत, माहीत नाही तसं का म्हणतायत, पण ह्याला पारुसा दोडका पण म्हणतायत. आणि शिराचा दोडका आपला भाजी बनवायचा, ह्याची पण भाजी बनवली तरी चालते, पण भजी ह्याचे खूप टेस्टी लागतात. त्याच्यामुळे शक्यतो मी तर ह्याची भाजी कधीतरी म्हणजे बनवली जास्त आणली असेल तर बनवत असते, नाहीतर मग भजी ना म्हणजे आज रात्री उद्या रात्री म्हणजे असे दोन तीन दिवस जरी केले ना तरी आमची तर खूप आवडतात. त्याच्यामुळं भाजीचा प्रश्नच येत नाही. अर्धा किलो आणू किंवा अडीचशे ग्रॅम आणले तरी ती आमच्या भज्यावरच जात आहेत. कधीतरी खूप जास्त असेल किंवा भजे वगैरे नाही करणं झालं तर एका दिवशी फक्त भाजी करते. तर एकदम सोपी रेसिपी आहे. सो मी ही बनवत होते संध्याकाळच्याला.
कारण की ह्यांची सुट्टी होती, मग सुट्टीचं बाहेर गेलो सकाळी आणि काही सकाळी काही फक्त नाश्ता वगैरे केला, म्हणून म्हटलं की चला संध्याकाळी काहीतरी मस्त छान बनवूयात. तर आत्ता ह्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मेन म्हणजे ह्याला खूप जास्त साहित्य लागत नाही आणि खूप वेळ पण नाही लागत आहे. अगदी सोप्या पद्धतीमधली रेसिपी आहे आणि एकदम कुरकुरीत भजी खायला इतके टेस्टी लागत आहेत. कोणी कोणी तर ह्याचे भजी कधीच बनवली पण नसतील, पण कोणी कोणी बनवत आहेत. तर जे बनवत नाही ना ते एकदा नक्की बनवून बघा, खूप भारी लागतात. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जे गोसावळं आहे त्याची पूर्ण साल म्हणजे थोडीशी त्याची साल निब्बर असती तर ती आपल्याला काढायची, कारण की काय होतं की ती भज्यामध्ये पण शिजत नाही लवकर, त्याच्यामुळं ती पूर्ण काढून घ्यायची. म्हणजे पूर्ण तो गोसावळा आहे तो मऊ होतो आणि भजे आहेत ते आपले लवकर तळतायत आणि खुसखुशीत लागतात. तर सगळे त्याची साल आहे ती पूर्ण साल काढून घ्यायची. अगदी आपण साध्या दोडक्याची शिरा कशा काढतोय तशा फक्त उलटा चाकू धरायचं आणि खिसून घ्यायचं, एकदम सोप्या पद्धतीमध्ये निघतंय. आणि हे काप आहेत अगदी बारीक, जेवढे पातळ होतील ना, म्हणजे जसे की आपण बटाट्याचे वेपर्स बनवतो, बटाट्याची भजी बनवतो, अशी जेवढे पातळ होतील ना तेवढे करायचे. तर आत्ता ह्याला साहित्य काय काय लागणार आहे तर ते तुम्हाला सांगते. आपल्याला घ्यायचं आहे डाळीचं पीठ. शक्यतो जे आपलं फक्त लाल तिखट असते ना फक्की, ती घेतली तरी चालेल, कारण की तिने अजून टेस्टी लागत आहेत. आणि ती जर नसेल तर मसाला तिखट टाकायचं, थोडीशी हळद, मीठ आणि ओवा, फक्त एवढं साहित्य लागते, बाकी काहीच लागत नाही. ह्याला खायचा सोडा लागत नाही किंवा ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची गरज नाही, काहीच दुसऱ्या मसाले पावडर तर अजिबात टाकायची गरज नाही. जेव जेवढं तुम्ही फक्त लाल तिखट टाकताना प्लेन लाल तिखट, त्याने जास्त टेस्टी लागतात. आणि नसेल तर मग आपला जो मसाला बनवून ठेवलेला आहे ते थोडंसं टाकायचं, तरी पण टेस्टी लागतात. फक्त हे पीठ आहे हे खूप पातळ पण नाही बनवायचं आणि खूप जाड पण नाही बनवायचं. म्हणजे पातळ कसं की जे आपले चिप्स टाकायचे आहेत की त्याला चिटक चिटकणार नाही. खूप जर पातळ केलं तर त्याला चिटकणार नाही, आणि जर खूप जर घट्ट केलं तर मग ते खुसखुशीत नाहीत होत, थोडेसे असे निब्बर निब्बर होत आहेत. त्याच्यामुळं ना पीठ एकदम म्हणजे असं बरोबर झालं पाहिजे, खूप पातळ पण नाही, खूप जास्त घट्ट पण नाही. आणि आपल्याला टाकताना जरी वाटलं ना की पातळ पीठ आहे, पण त्याच्यामध्ये टाकलं ना तेलामध्ये भजा एकदम छान टम्म असा फुगतो. मीडियम गॅसवरती आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि तिखट ना ह्याला थोडंसं तिखट जास्त टाकायचं, कारण की ते थोडेसे ना म्हणजे चिकट असतात, गिळगिळ म्हटलं तरी चालेल, कारण की त्याची जर भाजी केली ना तर थोडीशी अशी चिकट वाटते, त्याच्यामुळं ह्याचे भजे छान लागतात. त्याच्यामुळं तिखट थोडंसं प्रमाण आपण एरवीच्या भज्याला जेवढं टाकतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं अर्धा चमचा जास्त टाकायचं, म्हणजे भजे छान होत आहेत. तर बघू शकता मी तेल खूप जास्त नव्हतं ठेवलं म्हणून थोडं थोडं तळून घेत होते.
आणि जरी वाटलं की आपल्याला आता हे मी तीन गोसावळे घेतले होते तर भरपूर झालते, तरी सकाळी जरी राहिले ना भजे खायला तरी छान लागत आहेत, पण एकदम मस्त भजे लागतात खायला. एकदा बनवून नक्की बघा आणि टेस्ट करून बघा, खूप भारी लागत आहेत. तर आत्ता सगळी गोसावळे आहेत. अगोदर मी एक घाणा तळून घेतला, त्याच्यामध्ये मी थोडे थोडेच टाकले होते, कारण की मला वाटलं की तेल जास्त गरम होतं आहे की नाही. ह्याला खूप जास्त तेल गरम म्हणजे खूप हाय फ्लेमवर पण ठेवायचं नाही आणि लो फ्लेमवर ठेव पण ठेवायचं नाही, एकदम मीडियम ह्याच्यावरती तीन ते चार मिनटामध्ये घाणा मस्त छान तळून निघतोय. तर बघू शकता मी अगोदर एक घाणा काढला होता आणि आता हा दुसरा घाणा आहे. हा भरपूर टाकलेत, म्हणजे जेवढे तेलात बसतील ना तेवढे टाकले तर काय होतं की म्हणजे लवकर भजे करपत पण नाहीत आणि ते जेवढं कढईमध्ये तेल आहे ना तेवढ्यात बसले तर मग आपल्याला कमी गॅसवरती छान जास्त वेळ आपण ते तळतो ना, त्याच्यामुळे ते खुसखुशीत पण होत आहेत आणि करपत पण नाहीत त्या, आणि मेन म्हणजे कच्चे पण नाही राहत. तर काय होतं की थोडंसं येल्लो कलर कधी कधी मोबाईलची म्हणजे क्लॅरिटी ना ती थोडीशी डाऊन होती. अगोदर बघू शकता येलो कलर दिसत नाही, कधी कधी दिसतो, पण मी ह्याच्यामध्ये हळद टाकली. आणि जेव्हा आपल्याला खायचा सोडा वापरायचा ना तेव्हा हळद अजिबात नाही टाकायची, शक्यतो खायचा सोडा वापरायची गरजच नाही आहे. पीठ व्यवस्थित भिजवलं ना की एकदम छान होत आहेत आणि हळदीने छान असा कलर मग वगैरे पण छान येतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. केली नसेल तर नक्की ट्राय करा, खायला खूप भारी लागते. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा.